मी समाजसेवक संभाजी पाटील. मी आज विटा येथे माझा विधानसभेचा अर्ज भरलेला आहे आणि अर्ज भरण्यासाठी येथील मतदार बंधू भगिनींनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून मला या ठिकाणी ओवाळणी करून आटपाडीत येताना बऱ्याच ठिकाणी बऱ्याच माता भगिनींनी मला आशीर्वाद दिले, बळ दिले. यातून मी गेली बरेच दिवस सामाजिक कार्य करत आहे. सामाजिक कार्य करत असताना मला बऱ्याच अडचणी येत होत्या, पण आता या माता भगिनींच्या आशीर्वादाने मी विधानसभेत जाणार आहे.
तुमचा अर्ज कायम राहणार का?
माझा अर्ज कायम राहणार, यात काय शंका कोणी घेऊ नये, कारण मी एक स्वाभिमान नेतृत्व आहे. हा संभाजी कोणाला कधीही विकला जाणार नाही.
तुमचा अजेंडा काय असणार आहे आता?
माझा अजेंडा एकच असणार आहे. मी आजपर्यंत सामाजिक कार्य केलं आहे, इथून पुढेही सामाजिक कार्यच करणार आहे. सामाजिक कार्य करण्याला आज विधानसभेत मी जात असल्यामुळं मला बळ मिळणार आहे आणि या सर्व येथील पूर्ण मतदारसंघाचा विकास अगदी धडाडीने होणार आहे. मी कधीही कोणाला खोटं आश्वासन देणार नाही आणि दिलेला शब्द कधी माघारी घेणार नाही.
अर्ज भरताना तुमच्या कोणी दडपण वगैरे काय आणलं का तुम्हाला?
दडपण वगैरे मला येऊ शकत नाही, कारण मी 7-8-10 वर्ष झालं सामाजिक कार्य करतोय. या सर्व लोकांना माहिती आहे माझ्या मागं कुठला गट तट नाही, पण या भागातील संपूर्ण तळागाळातली जनसामान्य मोठ्या प्रमाणात माझ्या पाठीशी आहे, त्यामुळं मला कुणाचे दडपण येऊ शकत नाही.
30 मिनिटं आले.